मार्च महिन्यात जळगावसह राज्यातील काही भागात तापमानाचा प्रकोप पाहायला मिळतोय. जळगावात तापमानाने बेचाळीसचा टप्पा ओलांडला आहे. यामुळे वाढत्या उन्हामुळे जीवाची लाही लाही झाली आहे. मात्र उकाड्यापासून दिलासा मिळण्याची शक्यता आहे. I am D Mumbai विभागाने उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यांना पावसाचा इशारा दिला आहे. पावसाबाबतचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. उत्तर महाराष्ट्रातील काही भागात ढगाळ वातावरण आहे. मात्र ढगाळ वातावरण असताना देखील उकाडा जाणवत आहे. दरम्यान नाशिकसह जळगाव, धुळे, नंदुरबार जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह तीस ते चाळीस किमी प्रति तास वेगाने वादळी वारे आणि पावसाच्या हलक्या सरी पडण्याची शक्यता आहे. येत्या तीन ते चार तासात घराबाहेर पडताना खबरदारी घ्या, असे आवाहन I am D Mumbai विभागाने केले आहे. सुनील पाटील यांचा report, Buland Police Times, Jalgaon.